सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
धामणगाव बडे येथे जागतिक महिला दिनानिमित्त स्टेट बँक ऑफ इंडियाच्या धामणगाव बडे शाखेच्या वतीने पाच स्थानिक महिला बचत गटांना बारा लाख रुपयांच्या कर्जाचे वाटप करण्यात आले. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत केवळ पन्नास महिलांना मोफत विम्याचा लाभ देण्यात आला. मोफत विम्याची घोषणा कार्यक्रमाचे अध्यक्ष स्टेट बँक ऑफ इंडिया बुलढाणा जिल्हा व्यवस्थापक मोहम्मद इक्बाल हुसेन यांच्या हस्ते पाच बचत गटातील पन्नास महिलांना बारा लाख रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आले. एक वर्षाचा विमा मोफत मिळाल्याबद्दल बचत गटातील महिलांनी स्टेट बँक ऑफ इंडियाचे आभार मानले. यावेळी सुरेश हुडेकर, राजू मोदे, एकनाथ किन्होळकर, सोनू बंगाळे, पत्रकार सादिक शेख, वसंत जगताप, अजित मोदे, भागवत किन्होळकर, मुकुंदा क्षीरसागर, सतीश दराके, बँक सखी यांच्यासह पन्नास महिला उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाखा प्रशासक वैभव जवंजाळ व सर्व बँक कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. राहुल चव्हाण यांनी करा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार मानले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.